लक्ष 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 लक्ष.
श्री दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा. भक्तिगीतांच्या कार्यक्रमाने वातावरण भक्तिमय. गुरुदत्त शिष्य सेवा संघ आणि दत्त भक्त परिवार यांच्या वतीने आयोजित श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. रविवारी पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मीनारायण लॉन्स, खंडेराव मंदिरासमोर, साई साया हॉटेलच्या मागे, कृष्णाई हॉटेलजवळ, नाशिक येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात उपस्थित भाविकांनी महाप्रसाद व भजन संध्याकाळ यांचा लाभ घेतला. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक प्राध्यापक राहुलजी शिंदे यांनी भक्तिगीतांच्या सुरेल मैफिलीने उपस्थित भक्तांना भक्तिमय आनंद दिला. हा कार्यक्रम स्वरसिंधुरा संगीत मंच यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे आयोजन गुरुदत्त शिष्य सेवा संघाचे अध्यक्ष अभिजित उपाध्ये दादा गुरुजी यांच्या नेतृत्वाखाली उत्सवाचे भव्य आयोजन करण्यात आले. दहा वर्षांपासून ही सेवा अखंड कार्यरत आहे. आलेल्या सर्व दत्त भाविक भक्तांच्या चेहऱ्यावरती दत्तभक्तीचा आनंद तसेच अभिजित उपाध्ये दादा गुरुजी यांच्या अनेक प्रचितींचा अनुभव आनंदात संपन्न होत होता. अनेकांनी आपल्याला आलेल्या अनुभूती, प्रचिती या ठिकाणी सांगून आपला आनंद व्यक्त केला. सामाजिक व राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून उत्सवाला शुभेच्छा दिल्या. उपस्थित दत्त भक्तांनी कार्यक्रमाचे आयोजन व व्यवस्थापनाबद्दल आयोजकांचे विशेष कौतुक केले.
जो शहीद हुए हैं. शहीद जवानांच्या सन्मानार्थ आपण सर्वजण या ठिकाणी जागेवर उभं राहूया, त्यांना ही आदरांजली या ठिकाणी अर्पण करूया, ही माझी आपणा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा करो
कुर्बानी.
थी खून से लथपथ काया, फिर भी बंदूक उठा के दस दस को एक ने मारा, फिर गिर गए होश गवा के. जब अंत समय आया तो जब अंत समय आया तो कह गए कि अब मरते हैं, खुश रहना देश के प्यारो, रहना देश के प्यारो, अब हम तो सफर कर, अब हम तो सफर करते हैं. क्या लोग थे वो दीवाने, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद जरा याद करो
श्री राम. हमारे परम मित्र अभिजीत गुरु जी भागवताचार्य और वेदों को जान खूब अच्छी जानकारी है. इनके माध्यम से आज यहाँ दत्त जयंती का प्रोग्राम किया गया, उसमें मुझे भी बुलाया गया. इससे मैं अभिजीत गुरु जी को खूब आशीर्वाद देता हूँ कि ऐसे नेक काम करते रहें और सब. जय श्री राम.
राम. गुरुदत्त शिष्य सेवा संघ नाशिक, अभिजित प्रमोद उपाध्ये दादा गुरुजी यांच्या वतीने सलग गेल्या दहा वर्षापासून नाशिक जिल्ह्यामध्ये दत्त जयंती अत्यंत उत्साहामध्ये साजरी करण्यात येते. यामध्ये गुरुदत्त शिष्य सेवा संघ सर्व सहकारी, गुरुदत्त शिष्य सेवा संघ शिष्यवर्ग यांचा उत्तुंग असा प्रतिसाद असतो व यावर्षी दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि यावर्षी अत्यंत उत्साहाने लक्ष्मीनारायण मंदिर, लक्ष्मीनारायण हॉल या ठिकाणी हा कार्यक्रम अति उत्साहाने संपन्न होतोय. अनेक भक्तगणांनी या ठिकाणी येऊन महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तसेच नाशिक जिल्ह्यातील अत्यंत उत्कृष्ट गायक, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक प्राध्यापक राहुलजी शिंदे सर यांच्या स्वर संगीत निर्मित सुंदर असा भक्तिगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी झाला आणि आपण देखील पुढील वर्षी निश्चित या कार्यक्रमाला हजर राहावं असं मी आपणास विनंती करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
श्री गुरुदेव दत्त. आज अ, दत्त जयंतीचं औचित्य साधून श्री अ, गुरुजी आमचे अभिजित उपाध्ये गुरुजी व त्यांच्या सर्व टीमने, मग त्याच्यात राहुल दादा शिंदे असतील, सर्व टीम असेल, अत्यंत छान सुंदर असं दत्त जयंती निमित्त भजना भजन संध्येचा कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला होता. त्याबद्दल मी त्यांचं खूप कौतुक करते. तुम्ही इथे आल्यावरती तुम्हाला एक खूप वेगळी छान अशी स्पिरिच्युअल वाईब, पॉझिटिव्ह खूप छान वातावरण इथे होतं.
खूप छान आरती असेल, रामाचे भजनं असतील, अशी छान भजन संध्येचं आयोजन त्यांनी इथे इंदिरानगर अ, परिसरात केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. अनेक मान्यवर इथे आलेले होते. संपूर्ण ब्राह्मण महासंघाचे सर्व पदाधिकारी शहरातले ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. मी सगळ्यांना या माध्यमातून दत्त जयंतीच्या खूप मनापासून शुभेच्छा देते. आपल्या सगळ्यांना दत्त महाराजांची कृपा खूप चांगली लाभावी, तुमचं आयुष्य आरोग्य चांगलं व्हावं, हीच मी दत्तचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को लीनता, डूबने को अभिमान. आपला भारत देश हा सणावारांचा देश आहे, धार्मिक आध्यात्मिक संस्कृती लाभलेला देश आहे. म्हणूनच आपल्या देशात हजारो संत रत्नांची खाण आहे आणि म्हणूनच आपला देश हा संपूर्ण विश्वामध्ये अध्यात्मविद्येत आपल्या सर्वांना गुरुस्थानी आहे. आजचे जे दत्तगुरु दत्त जयंती सोहळ्याचे आयोजक करते आहेत आपले माननीय उपाध्ये सर, माननीय उपाध्ये मॅडम यांचे सुपुत्र, आपले आंतरराष्ट्रीय ख्यातीचे पुरोहित आणि आपले अध्यात्मगुरू लाडके आपले अभिजित दादा यांनी आज सालाबादाप्रमाणे यांचं अकरावं वर्ष आहे. अतिशय सुंदर अशी दत्त जयंती सोहळा संपन्न होतो आहे. मी उपस्थित सर्व दत्तभक्तांना डॉक्टर पुष्पा पाटील नवले सर्वांना दत्त जयंतीच्या मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. तसेच आज आपल्या लाडक्या म्हाळसाई ग्रुपच्या अध्यक्षा माननीय सौ सीमाताई देवदास यांचा वाढदिवस आहे. ताईंना देखील वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो. ताई तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होत मी दत्तचरणी प्रार्थना करते. खरं तर बोलण्यासारखं खूप होतं, परंतु आता सर्वजण स्नेहभोजनाचा आनंद.
Laksh news bureau report, Nashik.